मी दिलीप बाबा मुक्ता, राहणार भातांगळी, तालुका जिल्हा लातूर. मी एक ग्रामपंचायत सदस्य असून मी आजच्या अमित भैयाच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना माझ्या गावच्या वतीनं व माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो. कारण त्यांचा परिचय माझा फार जुना आहे. ते लहानपणापासून युवा मंच, युवक काँग्रेसचं काम केलेले, भातांगळी संपर्क भरपूर आहे. पण अ, मध्यंतरी त्यांनी शहरी आमदार असल्यामुळे ग्रामीणचा संपर्क आमचा कमी झाल्यामुळे माननीय आमदार धीरजभैया दिलीप विलासराव देशमुख यांचा संपर्क वाढलेला आहे. पण त्यांचं काम चांगल्या पद्धतीनं ते काम स्वतःच करतात. अ, म्हणजे म्हणजे प्रॉम्प्ट आहेत ते. त्यांना लाख लाख शुभेच्छा माझ्या व माझ्या परिवाराच्या वतीनं आणि गावच्या वतीनं. धन्यवाद.